जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
निवडणुका घ्यावी, ही याचिका खारिज केली. एक माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाने ती याचिका खारिज करायला नको पाहिजे होती. कायद्याचा कदाचित बघितलं असतं कायद्याच्या ह्याच्यामध्ये तर मला वाटतं ती याचिका खारिज करणं माझ्या दृष्टिकोनातून न्यायाला धरू नये असं मी त्या ठिकाणी मानत नाही, किंवा पार्लमेंटनी जो कायदा केलाय त्या कायद्याला धरू नये असं मी त्या ठिकाणी मानत नाही. सुप्रीम कोर्टाला कुठली सिस्टम लागू करावी, कुठली सिस्टम लागू करू नये याचा अधिकार नाही. सुप्रीम कोर्टाने जर इलेक्शन कमिशनला डायरेक्ट केलं असतं की जेवढ्या रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीज आहेत त्या रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टी बरोबर बसून त्यांना कुठली सिस्टम पाहिजे आणि ती सिस्टम तुम्ही असं लागू करा, हा जर सुप्रीम कोर्टाचा स्टँड असता तर मी असताना म्हणालो असतो की सुप्रीम कोर्टाने न्याय केला असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. सुप्रीम कोर्टाने पेटिशन डिसमिस करून अन्याय केलाय असं मी त्या ठिकाणी मानणार आहे.